मी mahabharat वाचते वाचतेय पण त्याच्यात ना इतके वाद आहे सगळे आणि YouTubeवर पण बघतीये. पण अ, ते प्रश्न एवढे पडलेले आहेत सर, की ते काही उत्तरच मिळत नाही.
वेगवेगळी उत्तर मिळतात त्याच्यावर अशी.
आईला विचारते, तिलाही नाही माहिती त्याची उत्तरं.
नाही, प्रश्न तर खूपच खूपच प्रश्न आहे.
<chuckles> हां, केवढा वाद आहे त्यांच्यामध्ये mahabharat तात.
गोंधळ खूप आहे, गोंधळ.
खूप गोंधळ आहे.
सोशल मीडियावर त्याची उत्तरं मिळतात पण वेगवेगळी मिळतात.
पण ती बरोबर आहे का सोशल मीडियावरची?
नाही नाही, आपल्या प्रश्नाला जे उत्तर मिळणं पाहिजे जसे प्रॉपर तसे उत्तर
हां, ते
तशी मिळत नाही.
मिळत नाही आहे.
मिळ मिळत नाही अगं.
मग कुठे मिळणार?
आ-
प्रश्न खूप आहेत आपल्याकडे.
हां.
तुम्हाला माहिती नाहीये का, आता प्रसादनी जी वादसभा आयोजित केलेली आहे त्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत.
वादसभाची आयोजित केली का?
प्रसाद
वादसभा आयोजित केली.
हो, प्रसाद प्रकाशन यांनी
प्रसाद
बरं बरं
वादसभा आयोजित केली.
प्रकाशननी?
बरं बरं.
कुठे?
ती पंधरा जून रोजी शनिवारी.
म्हणजे आत्ता? हां.
हो, गणेश सभागृहामध्ये आपल्याला संध्याकाळी पाच वाजता जी वादसभा आहे आणि त्यामध्ये मेन म्हणजे तुम्हाला जे प्रॉपर खरे सगळे प्रश्न पडलेत त्याच्यावर जी दिग्गज लोक आहेत, ज्यांनी संस्कृतमध्ये mahabharatाचा अभ्यास केलेला आहे, ती लोक आपल्याला उत्तर देतात.
अरे वाह! हां, हां, हां. अच्छा. मस्त.
असे लोक जर येणार तर आपल्या प्रश्नाचे उत्तर नक्की मिळणार मॅडम,
व्यवस्थित.
आणि प्रॉपर मिळतील.
हां, जी
नक्की प्रॉपर मिळतील.
<chuckles> प्रॉपर.
तुम्हाला जे आता जो मनामध्ये जो गोंधळ आहे तो सगळा तुमचा
हां.
हां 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 हां.
जाणार आहे. जे आपण सोशल मीडियावर जो बघतोय वेगवेगळी
बरं बरं बरं.
हो.
उत्तर मिळत आहेत आपल्याला,
हो,
नाही, प्रॉपर
ती सगळी
वेगळे-वेगळे आहेत.
मिळत नाही ना,
प्रश्नांची उत्तर, ती सगळी
तेच ते.
प्रॉपर मिळत नाही.
आपल्याला प्रॉपर उत्तर मिळणार.
मग तिथं मिळेल जर तर तिथं जाऊन
मग
सगळे
यावं आपण,
जाऊया.
दिग्गज लोक येणार आहेत प्रसाद प्रकाशनमध्ये.
तिथं जाऊन बघू. हो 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 हो
आपण प्रश्न घेऊन जाऊ शकतो ना आपण.
नक्कीच पंधरा जून रोजी गणेश सभागृह.
प्रश्न घेऊन जाऊ आणि तिथंच उत्तर बघू.
येस.
चालेल चालेल, आपण जाऊ येऊ, नक्की जाऊ.
नक्की जाऊया.
चालेल, नक्की.
चालेल, जाऊ की.